36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पथ्रोट गावातील शेत शिवाराच्या हद्दीमध्ये उभ्या असलेल्या मोठ्या हिरव्यागार वृक्षांची अंधाधुंद कटाई सुरू आहे. वृक्ष संवर्धन कायदा अस्तित्वात असतानाही त्याचे खुलेआम उल्लंघन होताना दिसून येत आहे. अशावेळी वन विभागानं गस्त वाढवून सरकारला लाखो रुपयांचा चुना लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी वृक्षप्रेमींनी केली आहे. निसर्गानं चक्र व्यवस्थित अबाधित सुरू राहण्यासाठी वृक्षांची भूमिका मोलाची आहे. वृक्षप्रेमींनी दिलेल्या माहितीनुसार एका सामान्य झाड वर्षभरामध्ये सुमारे 20 किलो धूळ शोषते. दरवर्षी सुमारे 70 किलो ऑक्सिजन तयार करते, तर 20 टन कार्बन डायऑक्साईड शोषत असते. उन्हाळ्यामध्ये एका मोठ्या झाडाखाली तापमान सरासरी 4 अंशापर्यंत कमी राहते. 80 किलो पारा, लिथियम, शिसे आदी विषारू धातूंचं मिश्रण शोषण्याची क्षमता झाडांमध्ये राहते. घराजवळील एक झाड ॲकॉस्टिक वॉलसारखे काम करतो, म्हणजेच आवाज, ध्वनी शोषतो. यासह विस्कॉन्सिन विद्यापीठाच्या अभ्यासानुसार ज्यांच्या घराजवळ झाड असते त्यांना तणावाची, नैराश्याची शक्यता कमी असते. तर कॅनडाची जनरल सायंटिफिक रिपोर्टनुसार घराजवळ 10 झाडे असली तर आयुष्य 7 वर्ष वाढू शकतं. यासह विविध प्रजातींचे फळझाडे व्यक्तीच्या आयुष्यात वेगळे स्थान निर्माण करते. अशावेळी दिवसेंदिवस हिरव्यागार वृक्षांची कटाई करण्याच्या या व्यवसायाला चाप बसावा यासाठी राज्य सरकारनं नियमावली तयार करून विनापरवानगी झाडं कटाई करणाऱ्यांवर 50,000 रुपयापर्यंतचा दंड आकारणीचा निर्णय जाहीर केला आहे. परंतु सदर निर्णयाची नियमानुसार अंमलबजावणी करणारे कुठेतरी आपले आर्थिक हित जोपासत असल्याचा आरोपसुद्धा वृक्षप्रेमींनी केला आहे. वृक्ष संवर्धन कायदा 1975नुसार राज्याच्या शहरी आणि ग्रामीण भागामध्ये वृक्षतोडीचे नियम करून त्या भागामध्ये पुरेशा प्रमाणात नवीन झाडे लावण्याची तरतूद करून हा कायदा पारित करण्यात आला आहे. परंतु वृक्ष तोडण्यास परवानगी आवश्यक आहे. बांधकाम करताना विद्युत तारांना वृक्ष आड येत असतील तर, बांधकामाला अडथळा निर्माण करत असतील तर, मालकी हक्कात येत असतील किंवा वृक्षापासून जीवितहानीचा धोका असेल, वृक्ष जीर्ण झाले असतील, अशावेळी वृक्ष प्राधिकरण अधिकारी अथवा सदस्यांकडे अर्ज सादर करावा लागतो. परंतु याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात असल्यानं वृक्षप्रेमींनी प्रचंड चिंता व्यक्त केली आहे. अशावेळी बेकायदेशीर वृक्षतोड केल्यास कायद्यानुसार गुन्हा सिद्ध झाला तर अपराधाचं मूल्यमापन करून 1 ते 5 हजार रुपयापर्यंतचा दंड किंवा एक आठवडा ते एक वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. याबाबत पूर्ण माहिती असतानाही त्याकडे डोळेझाक केली जाते, हे विशेष आहे. वृक्षांची अवैधपणे कटाई करून सर्व माल ताडपत्रीने झाकून बिनधास्तपणे वाहतूक सुरू आहे. तर कुठे एक झाडाची एक वृक्ष कटाईची परवानगी घेऊन त्याच्या आडमध्ये 3 ते 4 मोठ्या वृक्षांची कटाई करून माल लंपास केला जात असल्याचाही प्रकार सुरू आहे. कोणत्याही पातळीवर शासन आणि प्रशासनाची परवानगी न घेता वृक्ष तोडलं जात आहे. तेव्हा पुन्हा हरित क्षेत्र निर्माण करण्यासाठी सुमारे 100 वर्ष लागतील. मोठ्या संख्येने वृक्षतोड करणे हा मानवी हत्येपेक्षाही क्रूर गुन्हा आहे, असं मत 27 मार्च 2025ला सर्वोच्च न्यायालयातील खंडपीठानं याचिकाकर्त्यांना फटकारताना मांडलंय. याचं गांभीर्य जाणून सरकार दरवर्षी कोट्यावधींच्या संख्येमध्ये वृक्षारोपण करते, परंतु दुसरीकडे मात्र अंमलबजावणीकडे दुर्लक्ष होते. याबाबत गांभीर्यानं विचार होणं जरुरीचं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.